शेतकरी बांधवांनो, आज दिनांक ती तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो सीटो आहे, ज्यूसचा माल आहे, तो आठ रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो सीवन आहे, हा सीवन शहात्तर रुपये किलोने गेलेला आहे, सेव्हन्टी सिक्स रुपये किलोने गेलेला आहे. त्यामध्ये हा पण माल आहे, तुम्ही पाहू शकता, हा माल शहात्तर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी चार नंबरची रास आहे, ही चार नंबरची रास एकशे सात रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर पाहू शकता, हा जो तीन नंबरचा ग्रेड आहे, हा एकशे पंधरा रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो दोन नंबरचा ग्रेड आहे, ह्यामध्ये पंचवीस कॅरेट आहे. तुम्ही पाहू शकता, हा एकशे सत्तावीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर पाहू शकता, हा जो एक नंबरचा ग्रेड आहे, हा एक नंबरचा ग्रेड एकशे साठ रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो सी वन आहे, सी वन त्र्याण्णव रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी चार नंबरची रास आहे, ही चार नंबरची रास एकशे तेरा रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी तीन नंबरची रास आहे, ही तीन नंबरची रास एकशे एकवीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी दोन नंबरची रास आहे, ही दोन नंबरची रास एकशे अठ्ठावीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी एक नंबरची रास आहे, ही एक नंबरची रास एकशे एकोणसाठ रुपये किलोने गेलेली आहे. धन्यवाद.